झपाट्यानं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतंय, पण शहरांचा जर विकास बघितला, मग अगदी नागपूर असो, मुंबई असो, संभाजीनगर, नाशिक, ही जी सगळी शहरं आहेत, पुणे, इथे शहरात जे लिव्हिंग कंडिशन्स ज्यांना होता, म्हणजे मग रस्ते असो, सिवेज असो, ड्रेनेज सिस्टीम असो, STPs असो, हे मात्र त्याचा समतोल अजूनही आपल्याला गाठता येत नाही आणि तिथे जगणं हे अजून आणि अजून कठीण होत आहे. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आपण बनवताय, पण इन्फ्रास्ट्रक्चर आणि लोकांचं आयुष्य याचा जो एक समतोल हवा तो साधता येत नाही असं वाटतं.
नाही, असं नाही आहे. आपण एका संक्रमणाच्या अवस्थेतनं जातोय. उदाहरणादाखल जर मुंबईचा आपण विचार केला तर मुंबईसारखं विशालकाय शहर, अतिशय श्रीमंत महानगरपालिका, पण या महानगरपालिकेमध्ये सीवेज ट्रीटमेंटची जी व्यवस्था होती, इंग्रजांच्या काळात त्यांनी सेटलिंग टँक्स केले होते, त्यात ते सीवेज सेटल व्हायचं आणि ते पाणी समुद्रात जायचं. इतक्या वर्षात आपण त्या ठिकाणी सीवेज ट्रीटमेंटची व्यवस्था उभी केली नव्हती. मी मागच्या टर्ममध्ये मुख्यमंत्री असताना महानगरपालिकेच्या मागे लागलो. मग लक्षात आलं की त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्याचे स्टँडर्ड्सच आपल्याकडे नाही आहेत, की कुठल्या स्टँडर्डचं ट्रीटमेंट झाली पाहिजे, समुद्रात जे पाणी आपण सोडू त्याला काय स्टँडर्ड असलं पाहिजे, त्याच्या लेवल्स काय असल्या पाहिजे. जवळपास 1-1.5 वर्ष मी मागे लागून त्याचे स्टँडर्ड्स तयार केले, केंद्र सरकारकडे जाऊन ते स्टँडर्ड्स मंजूर केले. लगेच कोणीतरी ॲक्टिव्हिस्ट आला, ते स्टँडर्ड बरोबर नाही, तो ग्रीन ट्रायब्युनलला गेला, तिथे आम्ही जिंकलो. तो सुप्रीम कोर्टला गेला, तिथे आम्ही जिंकलो. त्यानंतर स्टँडर्ड्स ठरले आणि मुंबईमध्ये त्यानंतर टेंडर निघाले आणि आज मुंबईमध्ये सगळ्या सीवेज ट्रीटमेंट प्लांटचं काम चाललं आहे. पुढच्या वर्षीपर्यंत 3 मेजर त्यातले पूर्ण होतील, त्याच्या पुढच्या वर्षी सगळे पूर्ण होतील. आणि त्यानंतर जवळपास हे 26-27 हजार कोटी रुपयाचं काम आहे. त्यानंतर मुंबईमध्ये एक थेंबही सीवेज वॉटर हे समुद्रात जाणार नाही. आज आपल्या
अरे वा, म्हणजे निळा समुद्र पाहायला मिळेल.
म्हणजे ॲटलिस्ट आज आपण चौपाटीवर गेल्यानंतर जो घाणेरडा वास आपल्याला येतो तो वास पूर्णपणे बंद होईल.
हा हा.
आज इतकं म्हणजे 2 कोटी लोकांचं सीवेज हे काही ना काही प्रमाणात समुद्रात चाललं होतं, असं आपण सगळीकडे केलंय. तेच आपण नागपुरात केलंय, तेच आपण पुण्यात केलंय, तेच संभाजीनगरला. फक्त एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की सीवेज ट्रीटमेंट प्लांट आणि पाणी पुरवठा ज्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन, या दोन बाबी अशा आहेत की ज्याला किमान 6 ते 7 वर्ष लागतात. याचं कारण सगळे रस्ते खोदावे लागतात, सगळ्या रस्त्यातनं लाईन टाकावी लागते आणि लाईन टाकून नुसतं होत नाही, प्रत्येक घराला कनेक्शन द्यावं लागतं आणि म्हणून त्याला वेळ लागतो. पण हे सगळं आपण केलं आणि एवढंच नाही, आता इथपर्यंत आपण सीमित राहिलो नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची 50% लोकसंख्या ही 400 गाव शहरांमध्ये राहते, फक्त 400 शहरात. या 400 शहरांकरता आता मी वर्ल्ड बँकेच्या सोबत कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. पाणी पुरवठा, घनकचरा व्यवस्थापन आणि सीवेज ट्रीटमेंट याच्यामध्ये जेवढ्या गॅप्स आहेत त्या सगळ्या गॅप्स आम्ही स्टडी केल्या. त्या गॅप्स पूर्ण करण्याकरता त्या शहराकडे किती निधी आहे, राज्याच्या एकूण योजनांमध्ये किती निधी आहे, केंद्रातनं किती निधी मिळू शकतो, या सगळ्याची बेरीज करून त्यातली जी गॅप आहे ती गॅप मी वर्ल्ड बँकेला मागितली आणि वर्ल्ड बँकेने त्याचा पहिला टप्पा मंजूरही केलेला आहे. त्यामुळे केवळ मुंबई, पुणे, नाशिक पुरतं नाही तर छोट्या छोट्या या नगरपालिकांमध्येही त्या ठिकाणी भुयारी गटाराच्या योजना, त्या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनाच्या योजना, पिण्याच्या पाण्याच्या योजना आपण करणार आहोत. Ease of living आपण आणतो आहोत. आणि म्हणून मी सांगितलं ही सगळी कामं चाललेली आहेत. ती कामं चाललेली असल्यामुळे कुठे खोदून ठेवलेलं आहे, कुठे ट्रॅफिक जाम होतोय, त्यातनं ईज ऑफ लिव्हिंग हा कुठेतरी कमी झालेला आहे. पण ही कामं जशी पूर्ण होतील, जसं एकच उदाहरण आपल्याला सांगतो, आता मेट्रो 3चं काम पूर्ण झालं, मेट्रो 3 आता पूर्ण सुरू झाली, 5-6 वर्ष लोकांना त्रास खूप झाला त्याचा. आज स्थिती अशी आहे की जॉईंट कमिशनर ट्रॅफिक मुंबईचे जे आहेत त्यांनी मला परवा सांगितलं की साहेब, मेट्रो 3मुळे आता पीक आवरला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस किंवा चर्चगेट या दोन्ही स्टेशनचा जर आपण विचार केला तर तिथे जवळपास 30% गर्दी कमी झालेली आहे आणि शेअर टॅक्सी ज्या आहेत त्यातही जवळपास 30% गर्दी कमी झाली आहे. आता लोकांनी 5-6 वर्ष सहन केलं, पण आता त्याचा फायदा देखील लोकांना होतोय. म्हणून हे जे ईज ऑफ लिव्हिंग आणायचं आहे याकरता या संक्रमणाच्या अवस्थेत थोडा त्रास होईल, पण भविष्यात त्यातनं फायदाच होणार आहे.